भ्रष्ट महापालिका प्रशासन सुधारणार कधी, भटके कुत्रे पकडणार कधी, अशा घोषणांनी आज महानगरपालिका दणाणून गेलं होतं. Ahmednagar शहर व उपनगरातील मोकाट व भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यात यावा अशी मागणी अनेक वेळा करून सुद्धा महानगरपालिका या मागणीकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्यानं अनेक नागरिक व लहान मुलांवर मोकाट कुत्र्यांनी प्राणघातक हल्ला केल्याच्या अनेक घटना घडल्या आहेत. या गंभीर प्रकाराकडे पुन्हा एकदा महानगरपालिकेचं लक्ष वेधण्यासाठी आज राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं महानगरपालिकेवर मोर्चा काढण्यात आला होता. प्रशासकीय अधिकाऱ्यांना जाग आणण्यासाठी प्रभारी आयुक्तांना कुत्र्याचे आवाज ऐकून आगळेवेगळे आंदोलन करण्यात आले. शहर व उपनगरातील मोकाट कुत्र्यांचा महानगरपालिकेनं त्वरित बंदोबस्त करावा अशी मागणी यावेळी निवेदनाद्वारे करण्यात आली. या आंदोलनाप्रसंगी बोलताना महानगरपालिकेच्या ढिसाळ कारभारासंदर्भात अभिषेक कळमकर व विक्रम राठोड यांनी आपल्या संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
आंदोलन केलं, आंदोलन पूर्ण मागणी नाही पूर्ण झाली तर काय आंदोलन करणार ते पण सांगा.
नगर शहरामध्ये भटक्या आणि मोकाट कुत्र्यांचा सुळसुळाट इतका वाढलेला आहे, इतकी भयानक परिस्थिती झालेली आहे. प्रत्येक दिवशी कुत्रं लहान मुलाला चावा घेतोय, एखाद्या महिलेला घेतोय, एखाद्या वृद्धाला घेतोय, एखाद्या व्यापाऱ्याला घेतोय, अशी भयानक परिस्थिती.
काल वारकरींना घेतलं
त्याच्यामुळं आणि काल सुद्धा आता आषाढी एकादशी जशी जवळ झाली, आपल्या नगरमधून अनेक अशा वाऱ्या जातात.
गुलमोहर रोडला,
ही वारी एक ठिकाणी जात असताना सावेडी उपनगर गुलमोहर रोडला तिथं सुद्धा एका वारकऱ्यावर धावलं कुत्रं आणि चावा घ्यायचा प्रयत्न केला, परंतु बरीचशी पब्लिक असल्यामुळं तो विषय टळला.
गुलमोहर रोड
आम्हाला आज आम्ही युवा सेनेच्या वतीने, त्याचप्रकारे आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने या ठिकाणी महानगरपालिकेच्या नवीन जे आयुक्त ज्यांनी पदभार अतिरिक्त घेतलेला आहे जोशी साहेब, त्यांच्याकडं हे आंदोलन स्वरूपी या ठिकाणी आलो होतो. त्यांना सांगितलं सगळं. त्या दरम्यान आम्हाला महानगरपालिका प्रशासन असं सांगतं की त्या ठिकाणी टेंडर प्रोसेसला गेलेलं आहे. टेंडर याच करिता असतं, जी संस्था नेमलेली जात असती त्या संस्थेच्या मार्फत हे कुत्रे पकडले जातात. त्यांना पालिका एका कुत्र्यामागं जवळजवळ 1000 ते 1100 रुपये एका कुत्र्याला पकडण्याचे देतात.
1000 रुपये.
त्या कुत्र्याला पकडलं जातं, त्या स्क्वॅड व्हॅनमध्ये नेलं जातं आणि त्याच्यानंतर पिंपळगाव माळवी येथे तिथं त्याची शस्त्रक्रिया निर्बीजीकरण होतं. मागं ज्या वेळेस हा मुद्दा विक्रम भैया राठोड यांनी चव्हाट्यावर आणला होता त्यावेळेस देखील त्यांनी प्रेसद्वारे सांगितलं होतं, याच्यामध्ये करोडो रुपयाचा वर्षभरात भ्रष्टाचार होतो. 4 ते 5 लाख रुपयाचं प्रत्येक महिन्याला बिल निघतं, परंतु त्याचे व्हिडिओ देखील सादर केले गेले. त्याच्यामध्ये भ्रष्टाचार असा होतो की कुत्र्याला पकडलं जातं एका चौकामध्ये आणि 100 मीटरवर दुसऱ्या चौकामध्ये सोडलं जातं. अक्षरशः ढिसाळ कारभार, अक्षरशः त्याच्यामध्ये लोक कर भरतात, लोकांच्या कष्टाच्या पैशांनी लोक महानगरपालिका थांबत नाही टॅक्स वसूल करायला, परंतु अशा परिस्थितीमध्ये इतकी भयानक परिस्थिती, एकीकडं कुठली सोयी सुविधा महानगरपालिका प्रशासन द्यायला त्या ठिकाणी सगळ्या बाजूनी कमी पडतंय आणि अशा परिस्थितीमध्ये इतके कुत्र्याची दहशत असताना इतकी दहशत माजलेली आहे, याच्यावर कुणाचं लक्ष नाही. 5-5 महिने टेंडरला त्या ठिकाणी प्रतिसाद मिळत नाही, परंतु महानगरपालिका प्रशासन करतंय काय? आता जे नवीन आयुक्त आलेले आहेत त्यांना या प्रशासनाला आम्ही या ठिकाणी इशारा दिलेला आहे, आम्ही देखील भटके कुत्रे या महानगरपालिकेच्या आवारात आणू शकतो. मी आमच्या सर्व समस्त आमच्या या पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या वतीने सांगतो, आम्ही या ठिकाणी आणू शकतो. आमच्या महिला पदाधिकारी देखील आलेल्या आहेत. नलिनीताई गायकवाड यांनी 4-5 घटनांचा असा त्या ठिकाणी समोर आयुक्त साहेबांसमोर मांडलं. कुणाला लहान मुलीला चाव घेतंय, एखाद्या शाळेत जाणाऱ्या मुलाला घेतंय, एखाद्या वर्किंग लेडीला घेतंय, म्हणजे काय ही जी परिस्थिती आहे हे जर थांबलं नाही, अख्खी महानगरपालिकेच्या आवारात 100 ते 150 कुत्रे आम्ही या ठिकाणी भटके कुत्रे आणू, हे मी ठामपणे या ठिकाणी खात्रीलायक सांगतो. महानगरपालिकेला शेवटचा इशारा आहे, 8 दिवसामध्ये ही नगर शहरातल्या भटक्या कुत्र्यांची परिस्थिती जर सुधारली नाही, त्यांना ह्या आमच्या आंदोलनाला आणि त्यांना भटक्या कुत्र्यांच्या मध्ये सोडून देऊ आम्ही, एवढं या ठिकाणी सांगतो.
या ठिकाणी आज आपण प्रत्येक वेळेस पाहतो की हा पालिकेचा भोंगळा कारभार हा नगरकरांसमोर कायम येतो. आपण जे टॅक्स भरतो, आपण जे ज्या पद्धतीने या नगर शहरात नागरिक राहतो, पण आज आपल्याला त्याची कोणतीही सुविधा मिळत नाही. म्हणजे ती रस्त्यासंदर्भात असो, पाणी संदर्भात असो किंवा स्वच्छतेसंदर्भात असो. आज या ठिकाणी आमचे माजी महापौर अभिषेक कळमकर व महाविकास आघाडी यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आम्ही आयुक्तांना मागच्या जानेवारीत आम्ही कुत्र्या निर्बीजीकरणासंदर्भात खूप मोठा स्कॅम, खूप मोठा भ्रष्टाचार या महानगरपालिकेचा उघडीस लावला होता. या महानगरपालिकेची या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे लोकप्रतिनिधी त्याचा बगलबादशाह या संस्था चालवत होता व लाखोची फसवणूक या महानगरपालिकेला या नगरकराला करतायत. आणि अजून सुद्धा कुत्र्यांचा विषयासंदर्भात अजून सुद्धा कोणताही डिसिजन महानगरपालिका घेऊ शकली नाही. कुत्रे तसेच आहेत. नगर शहरात 10 ते 15 हजार कुत्रे तसे मोकाट फिरत आहे. ते वृद्ध असो, लहान मुलं असो, त्यांच्यावर अटॅक करत आहेत, पण या महानगरपालिकेला काही घेणं नाहीये. तर त्या ठिकाणी आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने या ठिकाणी आयुक्त तर आता भ्रष्टाचारमध्ये धरले गेलेले आहे.
पण आता आम्ही इथं अतिरिक्त आयुक्त त्यांना भेटायला आलतो, त्या ठिकाणी निवेदन शेवटचं दिलेलं आहे. आम्ही पुढच्या आता 2 आठवड्यात ते म्हटले याचं लवकरात लवकर पर्याय काढून नवीन संस्था येणार आहे, तर नवीन संस्थेवर पण आमचं बारीक लक्ष राहणार आहे की खरंच कुत्रं जर नाही तर ते आमची शिवसेनेच्या व महाविकास आघाडीच्या स्टाईलने या ठिकाणी आंदोलन करणार आहोत.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क.
प्रथमच fish under water tunnel AC dome मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे फिश बघण्यास विसरू नका. सोबतच मुंबई चौपाटीसारखे स्वादिष्ट व्यंजन, काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा. चला तर मग सहपरिवार.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये Clara Bruce Girls High School, Station Road, Ahmednagar. वेळ दुपारी 4 ते रात्री 10 वाजेपर्यंत.